पुणे नाशिक महामार्गावर भीषण अपघात कारच्या धडकेत एक धार तर दोन जखमी संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरील माहोरी परिसरातील एकलघाट परिसरात कार चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला आहे तर दोन जण जखमी झाले आहेत अकलापूर पवारमळा बोरपाईन येथील कुटुंब तीन दुचाकीहून संगमनेर कडून अकलापूर येथे चालले होते ते माहोली परिसरातील एकलघाटात आले असता पाठी मागून आलेल्या कार क्रमांक एम एच बारा आर एफ पंचावन्न चौऱ्याऐंशी हिने दुचाकी क्रमांक एम एच सतरा बी सी तेवीस पंचावन्न हिला पाठी मागून जोरदार झडप दिली यात रतनबाई ज्ञानेश्वर गवडी जागीच ठार झाल्या तर सुरेखा वर्डे व देवगन गायकवाड ही जखमी झाले आहेत तर दुचाकीला कारने जोरदार झडप दिल्याने दुचाकी थेट महामार्गालगत असणाऱ्या साईड गटारीत पडून दुचाकीचेही मोठे नुकसान झाले आहे अपघाताची माहिती समजताच डोळासानी महामार्ग पोलिसांनी तातडीने रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील कुटीर व खासगी रुग्णालयात पाठवण्यात आले आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या इंडिया स्टार वन न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा ब्युरो रिपोर्ट इंडिया स्टार वन न्यूज संगमनेर अहमदनगर